आपल्या अहमदपूर विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार माननीय बाबुरावजी खंदाडे साहेब, माजी मंत्री माननीय विनायकरावजी पाटील साहेब, भंतेजी आणि ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलंय, अत्यंत मेहनतीनं कष्टानं या पुतळ्याचं सुशोभीकरण केलं, हा कार्यक्रम केला. गेले अनेक वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार जिवंत ठेवण्याचं, प्रज्वलित करण्याचं काम एक तरुण आणि अत्यंत धाडसी अशा स्वरूपाचं नेतृत्व आपलं सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी आणि सर्व सम्राट मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी आणि या भीमगीताच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेला प्रचंड असा जनसमुदाय, माझ्या माता भगिनी, बंधूंनो आणि तरुण मित्रांनो, खरं म्हणजे तुम्ही आपल्या कडूबाईंचं गाणं ऐकण्यासाठी सगळे उपस्थित आहात. मी तुमच्यात आणि कडूबाईमध्ये मी फार वेळ आपला घेणार नाही, पण एवढंच म्हणेन की बाबासाहेबांच्यावरती प्रेम करणारे आपण सगळेजण आहोत. इथं प्रत्येक या देशातला प्रत्येक माणूस जो उभा आहे तो डॉक्टर बाबासाहेब विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे आहे. हा माझ्यासारखा सर्वसामान्य एका शेतकऱ्याचा अत्यंत गरीब कुटुंबातला सुद्धा माणूस आज स्वाभिमानाने या स्टेजवरती बोलतो, मोठ्या पदावरती जातो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळं. आणि म्हणून त्या गाण्यातून म्हणतात की सगळ्यांचा बापाचा बाप डॉक्टर भीमराव आंबेडकर आहे, ते खरं आहे तुम्हाला सांगतो. आणि म्हणून पुन्हा एकदा या जयंतीच्या निमित्तानं तुम्हा सर्वांना मनापासूनच्या लाख लाख शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय भीम.